काय चाललंय मोहोळच्या राजकारणात? नुसती शांतता दिसते ना? पण ही वादळापूर्वीची शांतता आहे आणि हे वादळ घेऊन येतोय पेनुर गावचा आणि शिवसेनेचा डॅशिंग चेहरा आणि आपल्या सर्वांचा लाडका चरणराज चवरे, शिवसेनेचे सोलापूर जिल्हा प्रमुख आणि आता थेट जिल्हा परिषदेच्या आखाड्यात उतरण्याची जोरदार तयारी. पण या फायटरवर कोण आहे आणि पेनुर गट चरणराज चवरे यांना काय सिग्नल देणार, याचं रोखठोक विश्लेषण करूया. नमस्कार, मी प्रगती आणि तुम्ही पाहत आहात व्यक्त व्हा. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, कोण आहेत चरणराज चवरे? हे समीकरण जरा वेगळं आहे, कारण सर्वसामान्य कुटुंबात राहणारा, विहीर फोडणारा, साधा राहणीमान अशी त्यांची ओळख. तसेच राजकारणात वरिष्ठ असतात, पण चरणराज यांच्या बाबतीत त्यांच्या राजकीय एंट्री मागे कोणती बॅकिंग आहे हे आपण पाहणं गरजेचं आहे. सोलापूर शिवसेनेमध्ये सध्या दोन गट आहेत हे तुम्हाला माहित आहेच, पण चवरे यांचा प्रवास बघितला तर त्यांनी आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. जिल्हा प्रमुख पद मिळालं म्हणजे थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आशीर्वाद, म्हणजे थेट पक्षप्रमुख. लोकल लेवलला ते अनेक नेत्यांसोबत काम करतात, पण त्यांची निष्ठा आणि कार्यशैली बघता ते कोणाचे हातचे बाहुले नाहीत, ते स्वबळावर उभे आहेत आणि हेच त्यांच्या ताकदीचं रहस्य आहे. त्यांच्यावर वरिष्ठ जरूर आहेत, पण त्यांच्या भूमिकेवर, त्यांच्या स्टाईलवर थेट व्यक्त व्हाच्या स्टाईलमध्ये सांगायचं झालं तर ते नो कॉम्प्रोमाइज ही त्यांची ओळख आहे. आता येऊया मुख्य मुद्द्याकडे. पेनुर जिल्हा परिषद गट. या गटावर अनेक दिग्गजांची नजर आहे. इथे अनेक मोठी राजकीय समीकरणे आहेत ज्यांची वर्षानुवर्षे सत्ता चालली आहे. पण आता चरणराज यांनी शंख फुंकलाय. तसेच चरणराज चवरे यांची संघटन क्षमता तगडी आहे. शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून ते केवळ पेनूरपुरते मर्यादित नाहीत, त्यांच्या संपर्कात मोठी यंत्रणा आहे. चरणराज चवरे यांनी विकास आणि सामान्य माणसाचा आवाज यावर फोकस केलाय. नुसतं भावनात्मक राजकारण न करता रोड, रस्ता, पाणी, लाईट या मुद्द्यांवर ते मतदारांना आकर्षित करत आहेत. हाच चवरे फॅक्टर आहे. त्यामुळं जिल्हा परिषद निवडणूकमध्ये चरणराज यांनी आघाडी घेतली आहे असं बोललं जात आहे. पेनुर गटात बदल हवा की चालूच ठेवायचं हे आता जनता ठरवणार. पण चरणराज चवरे आलेत म्हणजे ही निवडणूक वन साइडेड नक्कीच होणार नाही, नुसती धुळवड होणार. दर्शक हो, स्पष्ट आहे, चरणराज चवरे हे वरिष्ठांच्या कृपेवर चालणारे नेते नाहीत, तर लोकांच्या बळावर उभे राहणारे फायटर आहेत. पेनुर जिल्हा परिषदेची ही लढाई मोहोळच्या राजकारणाला नवी दिशा देणार आहे. चवरे जिंकले तर ते किंगमेकर बनतील असे बोलले जात आहे. राजकारण खूप अवघड आहे, पण खेळात मजा तेव्हाच येते जेव्हा प्रतिस्पर्धी तगडा असतो आणि चरणराज चवरे तगडे आहेत. तुम्हाला काय वाटतंय, चरणराज चवरे या निवडणुकीत धमाका करतील की नाही? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्यक्त व्हायला सबस्क्राईब करा.